करू प्रथम नमन.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
पांडुरंग करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया. पांडुरंग करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया. त्यांचे कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांचे कृपादाने कथेचा विस्तारू.
संत कृपादाने कथेचा विस्तारू, संत कृपादाने कथेचा विस्तारू.
बाळू मामा शरण आलो मी तुमच्या पाया, बाळू मामा शरण आलो मी तुमच्या पाया.
बाळू मामा शरण आलो मी तुमच्या पाया, बाळू मामा शरण आलो मी तुमच्या पाया.
चरण मी आलो तुमच्या पाया, चरण मी आलो तुमच्या पाया.
शरण मी आलो तुमच्या पाया, शरण मी आलो तुमच्या पाया.
चरण मी आलो तुमच्या पाया, शरण मी आलो तुमच्या पाया.
शरण मी आलो तुमच्या पाया, शरण मी आलो तुमच्या पाया.
बाळू मामा शरण आलो मी तुमच्या पाया, बाळू मामा शरण आलो मी तुमच्या पाया.
बाळू मामा शरण आलो मी तुमच्या पाया, बाळू मामा शरण आलो मी तुमच्या पाया.
तुमच्या पाया, तुमच्या पाया.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
पुंडलिक
वरदारी विठ्ठल विठ्ठल देव तुकाराम भगवान की, जय
माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु संत तुकाराम महाराज, शांतीधाम एकनाथ महाराज, पवन सुत हनुमान, शिव पार्वती प्रभू रामचंद्र भगवान, गणपती बाप्पा, काळ भैरवनाथाच्या नावाने, बाळूमामांच्या नावाने, बाळूमामांच्या नावाने, बाळूमामांच्या शिळ्या मेंढ्यांच्या नावाने. उजळले भाग्य आता, अवघी चिंता वारली. संत दर्शने हा लाभ, पद्मनाभ जोडिला. मै बापा, प्रस्तुत प्राप्त समय सेवेकरता निवडलेला अभंग देहू निवासी वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे, पंचम वेदाचे निर्माते, भगवंताचे लाडके भक्त जे सदेह वैकुंठाला गेले ते जगद्गुरु जगतमान्य सच्चिदानंद स्वरूप श्रीमंत संत तुकाराम महाराज यांचा चार चरणाचा संतांची महती सांगणारा अभंग आहे. विठ्ठल. उजळले भाग्य आता, अवघी चिंता वारली. संत दर्शने हा लाभ, पद्मनाभ जोडीला.